संविधानात टाकली सरकारने 21A आणि ते मूलभूत हक्क आहे आपल्याला. असं एका बाजूला मूलभूत हक्क म्हणजे खूप महत्त्वाचा हक्क आहे आपला. मग मी ज्या भागातून येतो, मी चंद्रपूरच्या मूल तालुक्यातील आहे, डोंगरगावच्या छोट्याशा गावाचा. माझ्या गावाला जिल्हा परिषदची शाळा आहे आणि सोबत सोबत त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जर मला माझ्या गावच्या एका छोट्याशा मुलाला जर इंग्रजीतनं शिक्षण मिळत नसेल तर ते किती चुकीचं आहे. कारण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गावाकडचा प्रत्येक हा कष्टकरी शेतकरी सामान्य कुटुंबातील माणूस आहे आणि तो माणूस जर प्रायव्हेट स्कूलमध्ये 10-12 हजार रुपये महिन्याची फीस देऊ शकत नाही तर तिथला मुलगा इंग्रजी शिक्षण घेण्यापासून का वंचित राहावा? ही गोष्ट बुद्धिजीवी लोकांनी, कारण आपण बुद्धिजीवी लोक आहोत, आपण बाबासाहेबाचा विचार समोर घेऊन काम करतो, तर त्याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. त्याच माध्यमातून 2017च्या पहिले शिक्षक भरतीमध्ये 20% ही इंग्रजी माध्यमातून पदविका घेतलेल्या मुलांनी जिल्हा परिषदच्या शाळेवर शिकवण्यासाठी भरती करावी असा एक GR होता. त्याला 2017मध्ये चॅलेंज केलं. त्या चॅलेंजमागे काही लोक होते आणि तो संपला. तरी 2013मध्ये परत एकदा GR आहे की प्रत्येक सेमीचा जो वर्ग जिल्हा परिषद शाळेमध्ये सुरू आहे तिथे एक इंग्रजी माध्यमाचा पदविका केलेला शिक्षक असावा. त्या अनुषंगाने आम्ही लढाई लढत या वर्षीच्या होणाऱ्या शिक्षक भरतीत तसे शिक्षक उपलब्ध व्हावेत यासाठी खूप पुरजोर प्रयत्न केलेत. काय झालं असतं, समजा आपल्या जर जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या, महानगरपालिकेत नगरपालिकेत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला, जो विद्यार्थी हा फक्त अनुसूचित जाती जमातीचा नाही तर तो SC ST OBC सोबतच कुठल्याही वरच्या सवर्ण वर्गाचा जरी असेल तरी तो गरीब विद्यार्थी आहे. त्या विद्यार्थ्याला प्रशिक्षित इंग्रजी माध्यमातून शिकणारा जो ऑलरेडी इंग्रजी माध्यमातून प्रशिक्षक शिक्षक आहे तो त्याला मिळाला असता. पण याला सुद्धा सरकारच्या काही लोकांकडून किंवा ज्या शिक्षण सम्राट म्हणू आपण त्यांना, जे शिक्षण सम्राट म्हणजे कोण, तर जे ज्यांचे कॉन्व्हेंट मोठे मोठे शाळा या तालुक्याच्या ठिकाणी गावाच्या ठिकाणी आता सुरू व्हायला लागल्या आहेत, त्या लोकांनी विरोध केला. का? कारण जर शिक्षक चांगले प्रशिक्षित शिक्षक जर जिल्हा परिषद शाळेमध्ये जर भेटले तर काय होईल, यांच्या शिक्षण संस्था बंद पडतील, यांना विद्यार्थी भेटणार नाही. मग हा जो अँगल आहे जे आपल्याला अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत, आपल्याला फक्त संविधानाची जय, बाबासाहेब की जय म्हणून होणार नाही, तर या छोट्या छोट्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्याला.